श्री गणेशाचा पाळणा कैलास पर्वती आनंद झाला तेजस्वी बालक जन्मास आला म्हणतात तुला जो, जो जो रेजो सुख करता दुख हरता म्हणतात तुला जो बाळा जो रे जो रेजो गोजिऱ्या बाळास नानास चालले बाळा मी आता कोणाला ना येऊ उद्यावे तू जो नाहीये येऊ द्यावे तू सुता जो बाळा जो जो रेजो जो। बाळाने जो जो रे जो। मातेची आज्ञा ऐकली पिता शंकराची वाट अडविली क्रोधात पित्याने शिक्षा हो केली जो, जो, जो रे जो क्रोधात पित्याने शिक्षा हो केली जो, जो, जो रे जो टिशूलाने केला मोठा प्रहार नवजात बाळाचे उडाले शिर पार्वती माता ही दुखीत फार जो बाळा जो रेजो रे जो। पार्वती माता ही दुखीत फार जो बाळा जो, जो रेजो त्योधले रान पाहिले वना बाळाचे शिर कुठे दिसेना सहन होईना अशा जो बाळा जो जोरे जो सहन होईना अशा जो बाळा जो बाळाजो जो शेवटी गज मुख आणले त्यात शिवाने प्राण फुंकले पार्वती गण हर्षले जो बाळाजो जो, जो पार्वती गण अतिहर्षले जो, जो जो जोरेजो वक्रतुंडाचे रूप आगळे मोठाले कान बारीक डोळे मुशकाच्या पाठी बसून खेळे जो बाळा जो जो रे जो मुशकाच्या पाठी बसून खेळे जो, जो जो रे जो कानी कुंडले मोत्याचे हार केशरी टिळा कटी पितांबर गोड मोदकांची आवड फार जो बाळा जो, जो रेजो गोड मोदकांची आवड फार जो बाळा जो रेजो रे जो। कुशाग्र बुद्धी अति चतुर चौदा विद्यांचा दया सागर प्रथम पूज्य मयुरेश्वर जो बाळा जो रेजो रे जो। प्रथम पूज्य मयुरेश्वर जो बाळा जो विघ्न जो जो। विघ्नहर्त्याला नमन करू बप्पा मोर याचा जयघोष करू बाळाचे नाव गणेश ठेऊ जो बाळा जो जो, जो। बाळाचे नाव गणेश ठेऊ जो बाळा जो जो, रे जो।